Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळाची काही वाक्य इथे बघणार आहोत. यातील जे पहिलं वाक्य आहे ते विनोद करत आहेत. चालू वर्तमान काळाची वाक्य आहे ती आपण इथे इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते इथे बघतोय. मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण कर्ता हा नेहमी सुरुवातीला लिहितो. या वाक्यातील कर्ता आहे ते. ठीक आहे, तर ते साठी आपण काय लिहिणार आहोत? They, T H E Y, they. कर्त्यानंतर नेहमी इथे क्रियापद येतं. काय येतं? क्रियापद येतं. आता क्रियापद काय येईल? या वाक्यातील क्रियापद आहे विन करत आहोत. काय करत आहोत? विनोद करत आहेत असं आहे. कर्त्यानंतर क्रियापद येत आहे. ठीक आहे, आता इथे कर्ता काय आला? दे. दे नंतर आपल्याला सहाय्यकारी क्रियापद येईल अगोदर. दे नंतर येईल आर, they are. आणि काय करत आहे? क्रॅकिंग करत आहे म्हणजे cracking, C R A C K I N G, cracking jokes, J O C K E S, jokes. They are cracking jokes म्हणजे ते विनोद करत आहेत. ठीक आहे, पुढचं वाक्य बघा, तो ओरडत आहे. या वाक्यातील कर्ता आहे तो. तोसाठी आपण लिहिणार आहोत ही. ही नंतर काय येईल? Is, he is. आणि इथे ओरडण्याची क्रिया चालू आहे, ओरडत आहे. हे झालं या वाक्यातील क्रियापद झालं. ओरडत आहे म्हणजे काय? Shouting, S H O U T I N G. चालू वर्तमान काळामध्ये क्रियापदाला I N G प्रत्यय लागतं. ठीक आहे, इथे क्रॅकचं काय झालं? क्रॅकिंग झालं. शाउटचं काय झालं? शाउटिंग झालं. ठीक आहे, पुढचं वाक्य बघा, ते खात आहेत. या वाक्यातील कर्ता आहे ते. तेसाठी लिहिणार आपण दे. दे नंतर येईल आर, they are. आणि खाण्याची क्रिया चालू आहे, ईट म्हणजे खाणे आणि त्याला I N G आपण प्रत्यय लावणार आहोत म्हणजे इटिंग. They are eating. पुढचं वाक्य बघा, राधा चित्र काढत आहे. ठीक आहे, या वाक्यातील कर्ता आहे राधा. आपण राधा लिहिणार आहोत सुरुवातीला. राधा कर्ता हा सुरुवातीला लिहायचो, त्यानंतर क्रियापद आपल्याला लिहायचं आहे. राधा नंतर येईल is, Radha is. काढत आहे, काढण्याची क्रिया चालू आहे. काय काढत आहे? चित्र काढत आहे. चित्र काढण्याची क्रिया म्हणजे drawing. They Radha is drawing चित्र, P I C T U R E S. काढणे म्हणजे ड्रॉइंग कर करत आहे, चित्र काढत आहे म्हणजे ड्रॉइंग पिक्चर.
पुढचं बघा, मी इंग्रजी शिकवत आहे. या वाक्यातील कर्ता आहे मी. मीसाठी लिहिणार आहे I. I नंतर येईल एम, I am. इथे शिकवण्याची क्रिया चालू आहे. टीच म्हणजे शिकवणे, सी एच, टीच म्हणजे शिकवणे. आणि टीचला काय लावणार आहोत? I N G लावणार आहोत. I N G तयार होतं टीचिंग. I am teaching. काय शिकवत आहे? तर इंग्रजी शिकवत आहे, म्हणजे English. E N G L I S H. ठीक आहे. पुढचं वाक्य बघा, आम्ही पोहत आहोत. या वाक्यातील कर्ता झाला आम्ही. आम्हीसाठी आपण लिहिणार आहोत वी. वी नंतर येईल आर, वी आर. कोण कोणती क्रिया चालू आहे? पोहण्याची क्रिया चालू आहे. पोहणे म्हणजे काय? Swim, S W I M, swim. आणि त्याला काय सांगितले? क्रियापदाला I N G प्रत्यय लावायचं. मी तर स्विमचं I am double M होईल आणि I N G. We are swimming, आम्ही पोहत आहोत. आणि त्यानंतर लास्ट बघा, राम पाणी पित आहे. इथे राम हा झाला कर्ता. रामसाठी लिहिणार आहोत आर ए एम, राम. त्यानंतर is, Ram is. त्यानंतर पुढे येईल पित आहेत म्हणजे drinking, D R I N K I N G. Drink हे झालं क्रियापद झालं आणि त्याला I N G प्रत्यय लागले. राम is drinking. काय पित आहे? पाणी पित आहे म्हणजे water, W A T E R. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण इथे चालू वर्तमान काळाची म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची काही वाक्य इथे बघितलेली आहेत. I hope ती तुम्हाला नक्की समजली असतील. मराठीची वाक्य इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायचे ते आपण इथे बघितलेली आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.